नाराज करून टाकला प्रेक्षकांना आणि सर्व लोकांची इच्छा पण होती की सर्जा थांबावं तिथं फायनलसाठी.
काय प्रत्येकाची इच्छा असतात, प्रत्येकाच्या नंदी पळण्यासाठी येतात. महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातनं नंदी पळायला येतात, कारण काय हिंदकेसरी मैदान होता. परंतु कुठेतरी थोड्याशामुळे आपली गाडी काय मागे झाली आणि काय तेही नंदी अतिशय सुंदर पळाल्यामुळे त्यांचा निकाल झाला, कारण का त्याही पण पळून जीत घेतलेली आहे, त्यामुळे तेही नंदी पळणार होते. कुठले तरी नंदी फायनलला जाणार, एक दिवस पराभव शंभर टक्के होणार, कारण का हारजीत ही मैदानात चालू असते.
बरोबर. मंडळी तुम्ही समोरच बघू शकता गुलालाचा मानकरी घोटकरांचा पिंट्या आणि आज इथं सर्व मंडळी बसले, अरुणदादा आहे, जगदीशदादा, एकनाथदादा आणि बाकी सर्व मंडळी. काय बोलाल अरुणदादा, आज कुठली गाडी जमली होती आणि कसा काय गुलाल?
गाडी आपला ओवल्याचा तो आणि औंजाचा जादू म्हणून होता, विकास विकास गायकर म्हणून त्यांचा जादू आणि शिलचा राणा, कर्जत कर्जत नेरळ शिलचा नेरळ शिलचा राणा होता आणि रायना होता ना, रायना अशी गाडी जमली होती. मग ते जादूला आपला बैल होता आणि गाडी अतिशय सुंदर झाली, बॅनरवर गाडी जमलेली.
म्हणजे बॅनरवर गाडी जमली होती आणि नियोजन कसं काय, बैल कसा मागितला तुमचा, काय सांगाल?
काय नियोजन काय नाही, ते आपल्याच म्हणजे बहिणीच्या मुलाला घरचाच बैल आहे तो जादू म्हणून, ओवल्याचा आपले जे बहिणीचाच मुलग्याचा जादू आहे आणि तो घरचाच बैल असल्यामुळे नियोजनचा काय विषय नाही, ते घरचीच बैल आहेत.
कुठल्या साईडनं गाडी पळाली?
गाडी उजव्या साईडनं पडली, उजव्या साईड
उजव्या साईडनं पळाली. मला वाटतं दोन्ही साईड खेळतोय तो आणि आज पब्लिकला पळाला का? आतून आतूनच पळतोय, म्हणजे आतलंच आहे.
नाही, पिंट्या दोन्ही कांदा सारख्यासारखा आतनच पळतो, दोन्ही दोन्ही कांदे आतनच.
ड्रायव्हरविषयी काय माहिती द्या?
ड्रायव्हर काय आपला गोरप्या सुरेश ड्रायव्हर होता, काय पण बोला टेन्शन, गाडी म्हणजे छान पळाली आणि एक दीड छकड्यांनी काहीतरी गाडी झाली आणि गाडी अतिशय सुंदर पळाली होती.
बरोबर. मला वाटतं अखंड महाराष्ट्रभर तुमची मला वाटतं परभ्रम चालूच असतं, इकडे तिकडे फिरतच असतात, कारण टॉपचे बैल असल्यानंतर मला वाटतं नियोजन पण चांगलं होतात. काय बोलाल?
नाही नियोजन म्हणजे कसं आपले नंदी पळतातच, म्हणजे कधी निराश करीत नाही असं कधी, म्हणजे कुठं कधी हार झाली तर, पण ते स्वतःच्या जीवावर पडल्यामुळे नियोजनचं काय म्हणजे येतात ना, त्यामुळे नियोजन पण चांगलं होतं आणि नंदी आपले गोळा घेतात, त्यामुळे कुठे अडचण येत नाही. आणि ते पण नंदी पडल्यामुळे काय आपल्याला इकडे तिकडं शर्तीसाठी जावं लागते.
बरोबर. आणि मला वाटतं पिंट्याची ना तुम्ही यावर्षी मला वाटतं चांगली कसरत घेतात. आता काही दोन तीन मैदानामध्ये गाऱ्या पडल्या, पण गाऱ्या अशा पकडल्या ना की मला वाटतं त्या गाऱ्यांना घासून पिंट्या पुढे आला. काय बोलाल?
नाही काय नियोजन चांगलं होतं, मग ते हारजीत होत असते आणि मग पिंट्या पळतो, मग त्यामुळे कसं जेवढी सर्जाची मेहनत आहे तेवढी पिंट्याची मेहनत आहे, त्यामुळं सर्जाचे पावलोपाय म्हणजे सर्जाला कुठं ते खाद्य असलं त्याला त्याला पण भेटतो, त्यामुळं दोन्ही नंदी म्हणजे अतिशय सुंदर पडतात.
म्हणजे बघा ना, म्हणजे एक सांगायचं तात्पर्य की आज एका दावणीला दोन दोन नंदी घडतात. आज सर्जादादा अखंड महाराष्ट्रभर नाव आहे. काय वाटतं तुम्हाला पिंट्याचं भविष्य काय वाटतं?
पिंट्याचं भविष्य म्हणजे बैल गेल्या वर्षापासून आमचा चांगला पळतो, फक्त एवढं आता जसं वा पळतो तसं वाढत चालले. कृपेने जर देवाची कृपेने आई एकवीरेच्या कृपेने जर वाढत गेला तर चांगले नियोजन आणि चांगल्या फॉर्मात जाईल.
बरोबर. आता आजचा नियोजन झाला बघा, तुम्ही सर्व पिंटे असो का सर्जा असो बघा, कोणीच आता समजा एखादा बैल टॉपचा बैल असला की त्याच्यासोबत जाणार किंवा आपला दुसरा काही बैल असला त्याच्यासोबत नाही ना, पण तुम्ही कायम पिंटे असो किंवा सर्जा असो सर्व सोबत राहतात.
सोबत म्हणजे कसं आपल्याला ते रक्तातच नांद आहे शर्ती क्षेत्राचा, धंदेपाणी सर्व करतो आणि मग शर्ती सत्रामध्ये कुठे असलो, पिंटे असो किंवा सर्जा असो, कारण की या नंदीसोबत आपल्याला जावंच लागतं, आपलं प्रेम आहे नंदींवरती, त्यामुळे आपण प्रत्येक मैदानात असतोच.
बरोबर आहे. आता उसाटण्याच्या मैदानाविषयी काय बोलायला आवर्जून, कारण बघा आज मला वाटतं टोलवर डायरेक्ट आवाज देत होते मी, जर तुमच्या गाडीचा जोड असला तरच पुढे जावा.
नाही, त्यांचं नियोजन चांगलं असतं. म्हणजे कसं आहे, काही एक बैल पुढे येतात, त्यांच्याकडे ड्रायव्हर नसतात, मग त्यांच्याकडे सामनेवाल्याकडे ड्रायव्हर नसतात, एखादं जोड मागे पुढे असते, मग त्यामुळे मागच्या पण गाड्या थांबावं लागतं. मग रात्री अंधार झाल्यामुळे काही गाड्या रिटर्न जाण्यापेक्षा मग त्यांचं नियोजन ज्याकडे गाडी असेल तेच पुढे ड्रायव्हर सगळं असेल तर पुढे या, नसेल तर मग मागेच थांबा ना.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांचं नियोजन कसं चांगलंच असतं उसाटकरांचं.
आणि मला आज एक चांगला असं हे पण दिसायला आला की बघा आज ज्या टॉपच्या गाड्या होत्या ना सर्व तीन ते चारच्या आतमध्ये होऊन गेल्यात.
झाल्या म्हणजे कशा ज्या गाड्या जमल्या त्या लवकरच झाल्या आणि सर्वही लवकर नंदी काढल्यामुळे लवकरच गाड्या झाल्या आणि म्हणजे उजेडात गाड्या झाल्या, कशा मोठ्या नंदीला अडचण येत नाही, पुढे थांबायला असेल काही मार लागत नाही, त्यामुळे कसं लवकर गाड्या झाल्या तर चांगली गोष्ट असते. म्हणजे
बरोबर आहे. आता ही सर्व काही तुमची मंडळी सोबत असतं. आता मी त्या दिवशी बघितलं तुमच्या आता इथं वडकीचं मैदान झाला बघा, सोबत सर्व होती आणि सर्जाचा पण चांगला पल होता. कुठेतरी प्रेक्षकांसाठी सर्जानी एक छोटासा याच्यासाठी नाराज करून टाकला प्रेक्षकांना आणि सर्व लोकांची इच्छा पण होती की सर्जा थांबावा तिथं फायनलसाठी.
काय प्रत्येकाची इच्छा असतात, प्रत्येकाच्या नंदी पळण्यासाठी येतात. महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातनं नंदी पळायला येतात, कारण काय हिंदकेसरी मैदान होता, परंतु कुठेतरी थोड्याशामुळे आपली गाडी काय मागे झाली आणि काय तेही नंदी अतिशय सुंदर पळाल्यामुळे त्यांचा निकाल झाला, कारण का त्याही पण पळून जीत घेतलेली आहे, त्यामुळे तेही नंदी पळणार होते, कुठले तरी नंदी फायनलला जाणार, एक दिवस पराभव शंभर टक्के होणार, कारण का हारजीत ही मैदानात चालू असते.
बरोबर. चला, गो पिंट्याचा गुलाल झाला, या गुलालाविषयी तुम्हाला अभिनंदन देईन आणि अशीच पुढची वाटचाल चालू राहो. आपण थोडा जगदीश दादांकडे येऊया. अं, जगदीश दादा काय बोलाल पिंट्याविषयी, काय बोलाल दोन शब्द?
मग पिंट्या सर्जाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला आ- या विश्वास आहे त्याच्यावर का शंभर टक्के तो बिंजोरला पळणार.
बिनजोडला पळणार आणि पळतोय सुद्धा. आता बघा जादूचा पैरा झाला होता, आम्हाला वाटतं आता जादू हा खूप मोठ्या मोठ्या राहुलभाईच्या सर्जामध्ये, त्याच्यानंतर अजूनही कुठल्या पैऱ्यामध्ये पळाला होता, त्यानंतर तुमच्यासोबत आता पिंट्यासोबत पळाला, काय बोलाल?
नाही, आमचं घरचे संबंध आहेत आणि त्याही फोन केलेला ना का बैल पाहिजे, तर त्या शोधण्याची ग बैल गाडी सांगून जमलेली. मला फोन आलेला, मी अरुण शेटला एकनाथ शेटला असंच बरा गाडी बैल द्यावं बिंदास करतं आणि गाडी एक एक बैल सांगून त्याही जमलेली, चांगली गाडी पळाली आणि तो बैलही चांगला पळतो.
बरोबर. आज मला वाटतं लाईव्ह बंद आहे, मला वाटतं तुमच्या काही रील्स असतील ते आता मला वाटतं उद्या किंवा संध्याकाळी पडणार, काय बोलाल?
हो, आता लाईव्ह ते अरुण शेटचा मला फोन आलेला का लाईव्ह बंद आहे. हो बरं, लाईव्ह बंदच आहे, कारण परमिशन आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे परमिशन नाही, त्याच्यामुळे त्याही मैदानात लाईव्ह बंद ठेवून केलं.
पण तरी ते मैदान न कॅन्सल करताना मैदान घेतला बघा लाईव्ह बंद असल्यामुळे.
हो, मैदान घेतलं आणि चांगला मैदान उसाटणं म्हणजे आवर्जून लोक लांबून लांबून पळायला येतात, कारण मैदान चांगलं आहे पळायला आणि इथं शिस्त आहे पल पळण्यासाठी, पण कोणावर अन्याय काहीच कधी आजपर्यंत झाला नाही.
बरोबर. आता जगदीश दादा एक एक आवर्जून प्रश्न घेतो मी. आता खिडकाळीचं मैदान त्या दिवशी आपण बघितलं असेल, तिथं एक एक बैलाचा मृत्यू झाला पळून आल्यानंतर.
तर मला वाटतं आता आपल्या मुंबईची जी संघटना आहे यांनी काहीतरी असा विचार करून मैदानामध्ये एखादा डॉक्टर उपलब्ध ठेवावा अशी माझी विनंती आहे. तुमच्याकडून काय तुम्ही मत मागाल?
हो, आता आम्ही घाटावर पळायला जातो ना, तिथे ॲम्ब्युलन्स असते, डॉक्टर असतात. आता मुंबईला पण जिथे जिथे परमिशनचे मैदान आहे तिथे ठेवायला पाहिजे, कारण कधी अपघात होईल सांगू शकत नाही.
काय दोन शब्द बोलाल आता जो मला वाटतं धडक बैल मेला त्याच्याविषयी?
हो, धरक बैल जिथेच बैल होता, कारण त्या तो असेल किंवा आणि आपला एक लक्ष असेल, मोठं लक्ष, तर दोन्ही बैल एकाच याच्यात या झाली वाढले.
म्हणजे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आमच्याकडनं, माझ्याकडनं, सर्जा कृपाचा अरुण शेट असेल आम्ही.
बरोबर. चला आता पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि हा व्हिडिओ थांबूया इथं.
धन्यवाद.